नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शेळ्या असतील, मेंढ्या असतील किंवा त्यांचे पिल्ले असतील यांच्यामध्ये जर आपल्याला ही पाच लक्षणे दिसत असतील तर त्यांच्यामध्ये आपण प्रथमतः डिव्हॉर्मिंग करणे हे खूप गरजेचे आहे. मग मित्रांनो, ही पाच लक्षणे कुठली आहेत आणि त्यामध्ये आपण आपल्या पशूंसाठी कुठल्या औषधांचा वापर करायचा तर या विषयावरती आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सर्वात पहिली जे काही लक्षण आहे तर ते म्हणजे आपल्याला जर आपल्या या पशूंमध्ये त्यांना वारंवार जुलाब होण्याच्या समस्या पाहायला मिळत असतील, त्यांच्यामध्ये एकदम अतिसारासारख्या समस्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असतील तर त्यांच्यामध्ये जंत निर्मूलन करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, दुसरी जी काही समस्या आहे तर ती म्हणजे आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये त्यांना वजनवाढी संबंधित समस्या असतील, त्यांच्यामध्ये त्यांची भूक कमी झालेली आपल्याला पाहायला मिळत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण आपल्या शेळ्यांचे, मेंढ्यांचे किंवा त्यांच्या पिल्लांचे जंत निर्मूलन करणे हे खूप गरजेचे. त्यासोबतच मित्रांनो, आपल्याला जर आपल्या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये त्यांच्या गळ्याच्या खाली त्या ठिकाणी सूज आलेली दिसत असेल तर त्या स्थितीमध्ये सुद्धा आपण त्यांच्यामध्ये जंत निर्मूलन करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्याला जर या विषयावरती सविस्तर माहिती पाहिजे असेल, आपण आपल्या पशूंमध्ये जंत निर्मूलन कधी करायचे, कुठले औषध वापरायचे, तर त्याचा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, आपण तो नक्की पहा. धन्यवाद.